श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या अगदी मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. नऊ एप्रिल मंगळवार हा दिवस आणि या दिवशी आलेला आहे मराठी वर्षातील पहिला मोठा सण, तो म्हणजे गुढीपाडवा. तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो, त्यामुळे हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो आणि या दिवसापासूनच आपल्या मराठी नवीन वर्षालाही सुरुवात होते. तर या नवीन वर्षाची सुरुवात अगदी प्रसन्नतेने, घरात सकारात्मक ऊर्जा घेऊन, आनंदाचं वातावरण ठेवून आपण हा दिवस साजरा करणार आहोत. तर गुढी उभारण्यापूर्वी घरातील गृहलक्ष्मीने काय काय कामे करायची आहेत, म्हणजे कोणकोणते छोटे छोटे उपाय करायचे आहेत हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. त्याआधी आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर घरातील गृहलक्ष्मीने गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी पहाटे लवकर सूर्योदयापूर्वी उठायचं आहे आणि सर्वात प्रथम आपल्या घरासमोरचं अंगण आपण स्वच्छ करायचं आहे. त्यामुळे धुळीमार्फत जी असलेली नकारात्मकता आहे ती निघून जाते. त्यानंतर अंगणामध्ये सडा टाकण्यापूर्वी आपल्याला घराचा जो उंबरठा आहे त्यावरती आपल्याला थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. असं केल्याने तुमच्या घराबाहेर बसलेले तुमचे पित्र पाणी पिऊन तृप्त होऊन जातात आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या अंगणामध्ये सगळीकडे पाणी टाकू शकता. वास्तू उत्तम असावी, शांत असावी, प्रसन्न असावी असं आपल्या सर्वांनाच वाटत असतं. तर त्यासाठी या दिवशी आपण असे काही छोटे छोटे उपाय केले तर आपले नवीन वर्ष हे सुख समाधानाचे भरभराटीचे जाईल. तर अंगणामध्ये सडा टाकून झाल्यानंतर आपल्याला दारामध्ये छानशी रांगोळी काढायची आहे. आपण आपल्या सणासुदीच्या दिवशी रांगोळी काढतच असतो, दररोजसुद्धा छोटीशी का होईना रांगोळी काढली पाहिजे. त्यानंतर या दिवशी आपण आपल्या घराची साफसफाई करून घ्यायची आहे. जे काही जाळं जळमटं असेल तर ते सुद्धा तुम्ही काढून घ्यायचं आहे. त्यानंतर पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून त्या हळदीयुक्त पाण्याने आपण आपल्या घराचा मुख्य दरवाजा साफ करायचा आहे. कारण आपल्या घराचा मुख्य भाग म्हणजे आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा नेहमी स्वच्छ असावा. त्यामुळे आपल्याला या दिवशी मागून पुढून दरवाजा साफ करून घ्यायचा आहे. जर मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ असेल तर माता लक्ष्मी आकर्षित होते असे देखील मानलं जातं. त्यानंतर त्याच हळदीयुक्त पाण्याने आपण आपल्या घराची फरशी साफ करून घ्यायची आहे. फरशी पुसताना पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकली तर आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे ती निघून जाते.
आणि तुम्ही घरामध्ये फरशी पुसताना पाण्यामध्ये थोडीशी हळद किंवा मीठ टाकलं तर जी काही नकारात्मकता आहे ती तर निघून जातेच, पण वैज्ञानिक दृष्टिकोनातून जर याच्याकडे पाहिलं तर घरामध्ये जे काही किड्या मुंग्या आपल्याकडे आलेले असतात, आपल्या घरामध्ये लहान लहान मुलं असतात, तर ते फरशीवरती थोडंसं का होईना बिस्किट किंवा अजून काही चॉकलेट वगैरे सांडत असतात, तर त्यामुळे जे काही किड्या मुंग्या येतात आपल्या घरामध्ये तर ते सुद्धा मीठ खडे मिठाने किंवा हळदीने ते निघून जातात. कुठलेही किडे मकोडे आपल्या घरामध्ये राहत नाहीत. त्यामुळे तुम्ही याकडे वैज्ञानिक दृष्टिकोनातून जरी पाहिले तरी तुम्हाला त्यामध्ये फायदाच तुमचा जाणवेल. तर असे काही छोटे छोटे उपाय करून आपण आपल्या घरातील नकारात्मकता घालवून आपल्या घरातील माणसामध्ये प्रेम निर्माण करू शकतो. असे केल्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार जास्त होतो, त्यामुळे घरामध्ये सारखे वादविवाद होत नाहीत. असे काही छोटे छोटे उपाय करणं आपल्या घरासाठी खूप फायदेशीर ठरतं. तर या गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही सुद्धा अशा प्रकारे अंघोळीपूर्वी ही नित्यकामे करू शकता. तर आपल्याला हे करणं दररोज तर शक्य होत नाही, तर त्यामुळे कमीत कमी आठवड्यातून किंवा अमावस्या पौर्णिमा असेल किंवा आठवड्यातून तुम्ही मंगळवार, गुरुवार, शुक्रवार या दिवशीसुद्धा तुम्ही एक दिवस जरी केलं तरीसुद्धा आपल्या घरासाठी ते फायदेशीरच ठरणार आहे. त्यानंतर अंघोळ झाल्याबरोबर तुम्ही सूर्याचं दर्शन घेतलं पाहिजे, सूर्याला अर्घ दिले पाहिजे. तसे तर रोज सूर्योदयापूर्वी उठून सूर्यदर्शन घेतले पाहिजे, सूर्याला अर्घ दिले पाहिजे, त्यामुळे आपले आरोग्यही चांगले राहण्यास मदत होते. आपल्याला रोज नाही जमलं तर कमीत कमी नवीन वर्षाची सुरुवात असेल किंवा इतर कुठलेही सणवार असतील तर त्या दिवशी अशा पद्धतीने आपण ही चांगली सुरुवात नक्कीच करू शकता. हे सूर्यदेवता, तुझ्यासारखे तेज आम्हाला दे आणि आमच्यावर तुझी कृपादृष्टी कायम असू दे, अशी प्रार्थना सूर्यदेवांना प्रार्थना करत असताना किंवा सूर्यदेवांना अर्घ देताना करायची आहे. जो व्यक्ती रोज सूर्याची उपासना करतो त्याला आरोग्य, ऐश्वर आणि तेजाची प्राप्ती होते असे मानले जाते. तर या पा- गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही सुद्धा सूर्यदर्शन घेऊन नक्कीच या दिवसाची सुरुवात अशा प्रकारे करू शकता. त्यानंतर आपल्याला या दिवशी नित्यदेवाची पूजा करायची आहे. या शुभ दिवशी आपण आपल्याला आपले देव आहेत ते अगदी साफ स्वच्छ करून मग देवपूजा करायची आहे. या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर जर तुम्हाला घरामध्ये एखादी देवाची वस्तू किंवा देवाची मूर्ती खरेदी करायची असेल तर तुम्ही नक्कीच या शुभ मुहूर्तावरती खरेदी करू शकता, कारण हा दिवस खूप शुभ मानला जातो. तुम्ही श्रीयंत्र किंवा स्वामी समर्थांची मूर्ती किंवा चांदीचे शिक्के असं काहीही खरेदी करू शकता आणि याच दिवशी त्या त्यांची स्थापनासुद्धा तुमच्या देवघरामध्ये करू शकता. त्याचबरोबर देवपूजा झाल्यावरती आपण आपल्या घरामध्ये धूप दीप लावायचा आहे, त्यामुळे घरातील वातावरण हे प्रसन्न होते. त्यानंतर घंटानाद करायचा आहे. घंटानाद केल्यामुळे घरामध्ये जी काही नकारात्मकता असते ती निघून जाते. तर गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या मराठी नवीन वर्षाची सुरुवात होते. तर नवीन वर्षाची सुरुवात ही आपण आप-, अगदी चांगली करू शकतो.
या शुभ दिवशी आपल्या घरात आनंदाचे वातावरण ठेवायचे आहे. घरात भांडणे, क्लेश, वादविवाद या दिवशी आपल्याला टाळायचे आहेत. त्यामुळे येणारे पुढचे दिवस म्हणजेच हे नवीन वर्ष तुम्ही अगदी आनंदाने, सुख समाधानाने घालवू शकाल. तसेच या शुभ दिवशी तुम्हाला कोणत्याही वस्तूची खरेदी करायची असतील किंवा कोणत्याही कार्याची सुरुवात करायची असेल तर हा उत्तम दिवस आहे. या दिवशी मुहूर्त पाहण्याची गरज नाही, त्यामुळे या दिवसापासून तुमच्या कार्याला नक्कीच सुरुवात करू शकता. तर असे काही छोटे छोटे उपाय केल्याने आपल्या घरामध्ये बरकत निर्माण होते. जर या दिवशी गृहलक्ष्मीने हे उपाय केले तर घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. त्यामुळे घरातील वातावरण अतिशय पवित्र होते. गुढीपाडवा म्हणजे जे काही रुसवे फुगवे, राग, द्वेष हे सर्व मागे टाकून गुढीपाडव्यापासून आपण नव्या वर्षाची सुरुवात अगदी आनंदाने, उत्साहाने, नव्या जोमाने करणार आहोत. देवपूजा केल्यानंतर तुळशीची सुद्धा यथासांग आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आता सध्याच्या धक्काधक्कीच्या जीवनामध्ये आपल्याला मानसिक ताण खूप असतो, जो इतर कशानेही घालवता येत नाही. त्यासाठी घरातील गृहलक्ष्मीने असे काही छोटे मोठे उपाय केले तर मनाला जो काही मिळणारा आनंद, प्रसन्नता, समाधान हे सर्व तुम्हाला आपल्या घरामध्ये मिळेल. मी म्हणणार नाही की हे सर्व उपाय केल्याने तुम्हाला लाखो करोडो रुपये मिळतील, पण आपल्या घरामध्ये जी काही सकारात्मकता येते, जी काही पॉझिटिव्हिटी येते तीच लाख मोलाची असते. या सगळ्या चांगल्या गोष्टीमुळे आपलं आयुष्य अगदी सुखकर होऊन जातं. त्यानंतर आपण आपला मुख्य दरवाजा तर स्वच्छ केलेला आहे. आपली आंघोळ झाल्यावरती ओल्या कुंकवाने त्यावरती स्वस्तिक काढायचं आहे, कारण स्वस्तिक हे शुभचिन्ह मानलं जातं. सर्व देवी देवतांचा वास या स्वस्तिकमध्ये असतो, त्यामुळे स्वस्तिक या दिवशी दरवाजावरती नक्की काढायचं आहे. स्वस्तिक हे नेहमी अनामिकेने काढायचे असते. हे शुभचिन्ह जर तुम्ही या दिवशी दरवाजावरती काढलं तर जी काही आजूबाजूने येणारी नकारात्मकता आहे ती नष्ट होते. त्यामुळे आपल्याला मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढायचे आहे. यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घराचा उंबरठा. प्रत्येक घराला उंबरठा असलाच पाहिजे आणि शक्यतो तो लाकडाचा असावा. या शुभ दिवशी तुम्हाला उंबरठ्यावर हळदीचे लेपन करायचेच आहे. उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करणं खूप शुभ मानलं जातं. तुम्ही आठवड्यातून एकदा गुरुवार, शुक्रवार अशा चांगल्या दिवशी, पौर्णिमा, अमावस्या, लक्ष्मीपूजन, पाडवा अशा शुभ दिवशी तुम्ही उंबरठ्यावरती हळदीचे लेपन जरूर करावे. असे केल्याने बाहेरून येणारी जी काही नकारात्मकता आहे ती बाहेरच राहते, घरामध्ये येत नाही. त्याचबरोबर हळदीचे लेपन केल्यामुळे घरामध्ये सुख, शांती, समाधान, समृद्धी नांदते. घरातील नकारात्मकता तसेच येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचे नकारात्मक विचार यापासून संरक्षण होते, म्हणून हळद लेपन करावे. त्याचबरोबर या दिवशी उंबरठ्यावरती स्वस्तिक आणि लक्ष्मीची पावले सुद्धा जरूर काढायची आहेत आणि उंबरठ्याची पूजा करायची आहे.
तसेच गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावरती झेंडूच्या फुलांचा आणि आंब्याच्या पानांचा समावेश असलेले तोरण हे नक्कीच लावायचे आहे. असे तोरण लावल्याने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते असे मानले जाते. त्यामुळे या शुभ दिवशी तुम्ही सुद्धा तुम्ही सुद्धा तुमच्या दाराला असं तोरण नक्की लावा. आणि आणि मग अशा प्रकारे सकाळची नित्य कामे झाल्यावरती तुम्ही तुमच्या दारामध्ये गुढी उभी करू शकता. मात्र गुढी उभी करण्यापूर्वी तुम मी तुम्हाला जी काही कामं सांगितली आहेत, जे काही उपाय सांगितले आहेत, जेवढे तुम्हाला जमतील तेवढे नक्की करा, कारण याचा आपल्याला फायदाच होणार आहे. हे उपाय खरं तर आपण आपल्या घरासाठी, आपल्या सुखी संसारासाठी, मुलाबाळांसाठी करत असतो. या उपायाने आपल्याला आनंदच मिळतो, खूप छान प्रसन्न वाटतं. तर करून बघा हे साधे सोपे उपाय आणि चांगला संकल्प करून येत्या नवीन वर्षाची सुरुवात करा. म्हणजे पुढचं तुमचं वर्ष आनंदाचं, सुख समाधानाचं, भरभराटीचं जाईल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी घरातील गृहलक्ष्मीने कोणते उपाय करावेत, कोणती सात कामे करावीत याबद्दलची अशी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. तर मला आशा आहे की तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ नक्की आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या या चॅनलतर्फे तुम्हाला आणि तुमच्या गोड परिवाराला नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. येणारे नवीन वर्ष तुमचं आणि तुमच्या परिवाराचं सुख समाधानाचं, आनंदाचं, भरभराटीचं जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.